नमस्कार, तर सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांचे सहर्ष स्वागत, सर्व शेतकरी मित्रांचे सहर्ष स्वागत. शेतकरी मित्रांनो, बघूयात कापसाचे मार्केट, खरे आणि ताजे मार्केट जे आपण या ठिकाणी बघणार आहोत. या ठिकाणी जर बघितलं तर जे आहे कोणत्या मार्केटमध्ये कापसाला कसा बाजारभाव आहे आणि सध्या कोणत्या बाजार समित्या चालू आहेत आणि सध्या व्यापारी काय बाजारभाव देत आहे हे सुद्धा आपण जाणून घेऊयात. सर्वप्रथम बघूयात ए पी एम सीमधील मार्केट. वरोरा खंडोबामध्ये जास्तीत जास्त सहा हजार सातशे साठ रुपये मार्केट जे या ठिकाणी गेलेले आहे. अठराशे क्विंटलची आवक कापसाला या ठिकाणी आलेली आहे. सध्या कापसाला कुठेही बाजारभाव जास्त नाही, बाजारभाव सात हजाराच्या आतच आहे. खोट्या बातम्यांपासून सावध राहा, फसव्या बातम्यांपासून सर्व शेतकरी मित्रांनो सावध राहा. दररोजचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आपण टाकत असतो दुपारी एक वाजता. वरोरामध्ये जास्तीत जास्त सहा हजार आठशे रुपये बाजारभाव या ठिकाणी आहे. आता चर्चा करूयात की स्थानिक व्यापारी काय बाजारभाव देत आहे. काही स्थानिक व्यापारी जे आहे कापसाला वल्ला जर कापूस असेल तर सहा हजार पाचशे रुपये बाजारभाव देत आहे. तर कापूस एकदम कोरडा असेल तर बाजारभाव सहा हजार सातशे रुपयापर्यंत जे स्थानिक व्यापारी देत आहे. नगरसह नाशिक, सातारा, सांगली यानंतर बीड, जालना, उस्मानाबादमध्ये बाजारभाव हेच आहे.